नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kharatmummy YouTube चॅनेलवर. तर आजचा ब्लॉग असा आहे, तर आम्ही चाललो आता बीचवरती आणि तिकडे ताईला पण घेणार आहे. पाहिलं का किट्टूचं?
9 9 I
हा ताईला घ्यायचंय, हा घेते ना, घेते ना, ताईला घ्यायचंय. आणि मी काय घेतलंय जेवणासाठी, मस्त चिकन बनवलंय, ते दाखवते तुम्हाला. बाजरीच्या भाकरी, चपात्या, शेंगदाण्याची चटणी आणि हे सर्व सुक्क भाजी एकदम भारी.
C C C
हा आणि किट्टूसाठी भात, खिचडी भात आणि हे सर्व काय आम्ही बीचवर मस्त बसून खाणार. काय किट्टू? आणि मामा आणि आत्तू पण येणार तिकडनं आणि आम्ही सगळे पाण्यात पण खेळणार.
I I
माझा किट्टू पाण्यात खेळणार ना, पप्पा पण खेळणार.
Papa 9 9
कोण गाडी? हा गाडी पण सगळं काय आहे. आणि किट्टूच्या ब्लॉगमध्ये जाऊन बघा Kittu किती मस्ती करणार आहे ते किट्टूच्या ब्लॉगमध्ये बघा.
I
तर चला आता आम्ही ताईला, हो ताईला, किट्टू म्हणतो ताईला पण घे. बरं चल ताईला पण घेते. ताईला सांगते फोन करायला त्यांच्या घरी, त्यांच्या बाळाला, की बाळाला फोन करा, आई आज लवकर येणार नाही, आमच्याबरोबर बाहेर फिरायला येते ताई. ताई इकडे या, पोरगा काय बोलतोय बघा.
काय?
किट्टू बोलतोय ताईला पण घे, मग तुम्ही घरी फोन करून सांगा. आता मी चालले किट्टू बरोबर.
फोन येऊन गेला.
Mama
हा
हा हा
Mama
कधीच चाललंय याचं, ताईला घे म्हणून.
हा, चला चला.
हा चला चल चला चल घेते बाबा ताईला बीचवर. चल चला चला.
थांब थांब, फोन लावू आपण.
तर तुम्हाला आता मी जेवण बनवताना दाखवते, म्हणजे बनवलंय सर्व, पॅकिंग करताना.
एक फोन लाव, एकच एकच एकच, मग घेते, मग घेते.
तर बघा आम्ही जेवायला काय काय घेतले आता बीचवरती. मस्त चिकन फ्राय केलंय मी, हा एवढी शेंगदाण्याची चटणी, हा शेंगदाण्याची चटणी, याच्यात आंब्याची चटणी, हा तुम्हाला दाखवते.
C C
आणि एवढ्या बाजरीच्या भाकरी पहा एवढ्या, आणि काही चपात्या हे बघा एवढ्या चपात्या.
Amma
एक तुपाची चपाती पण आहे किट्टूसाठी आणि बाकीच्या चपात्या एवढ्या. आणि किट्टूला खिचडी भात आहे डब्यामध्ये, दाखवू खोलून. हा किट्टूचा डब्यामध्ये जाऊ दे, आता आम्हाला उशीर झालाय आणि बबली खूप वाट बघते, म्हणजे काही नाश्ता पण नाही केला आम्ही. आणि तिकडे मस्त आम्ही आता समुद्रावर जेवणार बीचवरती. तर चला आता आम्ही निघतोय आणि पप्पा स्कूटीवर येणार. पप्पा बोलले पाठीमागून येतो, थोडे कामामध्ये आहे. चला आता किट्टू बसलाय मस्तपैकी, ताई पण निघाल्यात आणि आता मी निघते. बघा खूप ऊन झालंय, बबलीने काय खाल्लं नाही, ओरडते कधीची. मी तिला बोलले टिफिन घेऊन येते म्हणून ती ओरडते. चला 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 चला.
Mana
हा थांब थांब, तुला पण घेते, थांब मला गाडी लावू दे, थांब. अरे व्यवस्थित व्यवस्थित थांब. हा चल तुला घेते, थांब मला दरवाजा लावू दे ना.
No
हा दार, गाडीचं दार लावू दे बाबा.
No
हा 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 आता लावलं गाडीचं दार. आता तो आपल्याला बोलल, ओरडल, बोलल किती उशीर केला तू बाळ.
Bye.
हा तुला बाळ आहे, <laughs> तुझ्या पण पोटात आहे का बाळ?
पाहिलं का त्याच्या पोटात आहे म्हणतोय.
हाय किट्टू, किट्टू बाळ आहे
आतुच्या, आतुच्या, हो, हा आतुच्या पोटात आहे.
तुझ्या नाही का?
नाही नाही, माझ्या किट्टूच्या हाय. चला काहीतरी घ्यावं लागेल त्याला. खिचडी घेतली पण केळी गिळी आईस्क्रीम बरं, आईस्क्रीम तर दिवसभर असते. चला भेटूया बबली आल्यावर. आम्ही आता बबलीच्या तिथे आलो, बबलीला घेतोय आणि निघतो. हे कशी वटी केली रे? आ तुला वटी केली वरतून त्यांना. हा, उडी मार म्हणतोय. कसं कसं ये म्हणतोय बाय. वटी वटी कशी केली ती? हा वटी कशी केली ती? कशी? काऊ काऊ पर वटी केली बाई तुला. कशी वटी केली ती? दाखव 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 कशी वटी केली ती. अरे बापरे, अशी वटी केली या म्हणून. हा हे लवकर ये, चल चल लवकर चल. मामाच्या गाडीला काय झालंय मला कधीचा दाखवतोय. मग आता प्रीतमनं मला दाखवलं की गाडीला काय हे झालंय, क्रॅच पडले थोडेसे. हा ना, बरं बरं बरं. कधीचा वाट बघतोय ग बाई तुला. ये म्हणत होता वरून, वर म्हणत होता. चल आवरलं का?
चल आता थांब, माझी क्लिप
आता मी केक घ्यायला आले, विशाल थांबलाय, प्रीतम घ्यायला आले, तर मी माझा केक घ्यायला आले. तर बघा केक घेतलाय मी, दाखवा इथं दाखवते ना नाव काय टाकलंय ते पण बघा, कारण की मला ना एकटं नाव टाकायला आवडत नव्हतं.
तिकडे दाखवणार तुम्ही की इथे दाखवता? बरं ठीक आहे. हा.
माझा किट्टू आहे ना, म्हणून मी किट्टूचा पप्पा टाकते, कारण की किट्टूला सोडून मी एकट्या विशालचं नाव कसं टाकू, त्याच्यामुळे किट्टूचा पप्पा असं टाकले. बघा तुम्ही. बघा आम्ही आलो आणि पाणी बघा किती जवळ आलंय.
बापरे, लय जवळ पाणी आलं पाहिजे ना. चला नाव नाव करत चला.
चला तर आता आम्ही भूक लागली आम्हाला, जेवून घेतो पहिले.
आता जेवण करून घेऊ आणि नंतर फिरू परत.
तर बघा मस्त आंब्याची चटणी वगैरे सर्व, शेंगदाण्याची चटणी, चिकन, बाजरीच्या भाकरी सर्व घरी.
ते दाखवलं होतं ना घरी,
घरी तर मी दाखवले सगळं बनवलं.
हा, घरी दावे झालं सगळ्याला.
मग परत एकदाच ते काय चेंज होणार आहे का इथं आल्यावर?
नाही पण आता बसलोत ना मस्त पैकी.
<laughs>
ताई तुम्हाला घ्या,
हा हे बघा मस्त आंब्याचे बोलतो, नारळाचे झाडं वगैरे, आणि साईडलाच समुद्र आहे.
ताई तुम्हाला हा लय भारी वाटतंय सगळं काही.
तर हे बघा मस्त,
हा ताई तुम्हाला
आणि आम्ही नारळाच्या झाडाखाली बसलेलो आहे.
बसलो.
फक्त नारळ नाही तुटलं पाहिजे, पडलं नाही पाहिजे <laughs> ना गेट.
सावकाश सावकाश.
चला
तर चला आता आम्ही नंतर
हा, जेवल्यानंतर.
कसे खेळायले सगळेजण. बापरे, अहो त्याला बूट घाला, बूट घाला, बूट घाला, बूट घाला किट्टूला, बूट घाला पप्पा. किट्टू कसा मस्ती करतोय बघा. अरे बापरे, किट्टूची मस्ती पाहिलं कशी वाढली, किट्टूची मस्ती पाहिलं कशी वाढली. हा. <laughs> सगळ्यामध्ये खेळतोय किट्टू. पाहिलं किट्टू. आ कोण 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 किट्टू कोण कोण? व्हिडिओ काढणं चालू आता. म्हणलं सगळ्याचे व्हिडिओ काढणं चालू.
पप्पी काय खाल्लं तू? कुठून आणलं ते?
किट्टूनं आईस्क्रीम खाल्ली आणि आज दिवसभर झोपलेला नाही.
हा
त्याच्या पप्पाचा बर्थडे, त्याच्यामुळे किट्टू दिवसभर पण झोपलेला नाही, माहितीये का तुम्हाला?
हा, आज नाही झोपलं.
हा, आज दिवसभर पूर्ण.
त्याला आईस्क्रीम आणली.
आम्ही किती वाजल्यापासून आलो? 12 वाजल्यापासून घरातून निघलो. नंतर आम्ही प्रियाच्या घरी पण खालीच थांबलो, वर गेलो नाही तिच्या रूमवर.
हा हा,
विशाल गेला एकटा, तिला खाली घेऊन आला. ते सगळे तयारी करून आले.
सगळे तयारी करून होते, पण मग आम्हाला ना.
हा, आणि आम्ही 3 वाजल्यापासून आज दुपारची झोप पण त्यांनी विसरलाय त्याच्या पप्पाच्या बर्थडे साठी. कोणाचा बर्थडे होता बाळा? पप्पा. हा, एकदा यांना सांग.
हा हा, कोणाचा बर्थडे होता?
हा, बॉल बॉल खेळला इकडे, एवढा खेळला, एवढी मस्ती.
कोणाचा बर्थडे होता?
पप्पाचा बर्थडे होता.
पप्पाचा बर्थडे होता.
पाहिले का तुम्ही? किट्टूचा पण होता, किट्टूच्या पप्पाचा.
किट्टूचा आणि पप्पाचा.
हा, किट्टूच्या पप्पाचा बर्थडे होता. मग किट्टूच्या पप्पाचा बर्थडे होता आणि किट्टूने एवढी मस्ती केली, एवढा एन्जॉय केला किट्टून की सायकल खेळला, काय काय खेळला किट्टू, सगळं काय खेळला किट्टू का. आणि बॉल
आणि आम्ही किती मजा केली माहिती का?
खूप मजा केली. आणि आम्ही इकडे जेवलो पण मस्त चटई टाकून. माझ्या किट्टून आईस्क्रीम खाल्ली, खिचडी भात खाल्ला, चपाती खाल्ली, अजून पाळणा खेळलो.
हा हा, पाळणा खेळलो आम्ही. हा, पाळणा किती भारी होता.
हा, सगळं सगळं.
हा, तेव्हा तो तिथं पाळणा पा, हे बा, हा पाळणा आहे.
हा बघा, सगळं सगळं. आणि आता वाजले तर आम्हाला 5:30 आणि आता आम्ही घरी निघणार आहे थोड्या टायमाने. थोडं आम्ही बीचवर जाणार, अजून समुद्रावर जाणार. समुद्र एकदम जवळ आलेला आहे.
आता समुद्र इथं जवळ आहे बघा.
हा, जवळ आलेला आहे, बघितलाय त्यांनी, कधीचाच बघितलाय. आणि इकडे आता प्रियाचे प्रीतमचं मस्त रील्स काढणं चालू आहे बघा, विशालचे वगैरे. आणि आता आम्ही, माझं बाळ ना लय गुणाचं आहे. हा, माझा काल एक केक होता तो दिवसभर खाल्ला, कारण की दोन दोन केक कट करून काय नव्हता, महिनाभर बर्थडे असतोय. 3 केक झाले हा माझे, आणि माझ्या बाळाला आवडतो म्हणून आज पण आणला.
हा
चला काकू, हॅपी बर्थडे बोल किट्टू.
चला चल चल इकडे चल चल बस बाबा. हा, happy birthday, birthday to you.
Happy clap clap कर काकू.
Clap clap. हा
हा, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday Vishal.
हा, चल. हा, happy birthday to you. माझ्या किट्टूला आज birthday to you. Happy पप्पाला खाऊ घाल ना, काल पण नाही खाऊ घातला.
म्हणलं काल पण नाही खाऊ घातला की तू पप्पाला, बाबाला.
हा,
अरे बापरे, पहिलं कसे घाई झाली बाबाला खाऊ घालण्याची. याला म्हणजे
मी खाईन, राहू दे.
जर बाबाला दे.
पाहिलं का, पाहिलं का, पाहिलं का,
अरे
बाबाला घालण्याची खूप हे झाली. तर आपण आता हा ब्लॉग इथेच एंड करू.
दे बाबाला.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि खूप खूप प्रेम द्या.
हा,
किती प्रेम किटू
प्रेम किती द्यायचं किट्टू?
केला आता घरघात झालं जशाला तसंच.
आता हे सगळे केक सांडवणार आहे खाली.
आता सर्व सांडवणार आहे दिवसभरात. चला आता उचलून ठेवला तरी फ्रीजमध्ये काही आमचा काय फायदा नाही, तो परत हे करतोय. चला.
त्याला प्लेटमध्ये.